कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
मी आज आजची पत्रकार परिषद घेतले त्याचा मुख्य उद्देश तोच आहे. माझ्याकडे मी सगळे या फाईल आणल्या आणि याच्यामध्ये वैभव खेडेकर इथले जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली. हे सगळी प्रकरणं मी मुद्दा मांडले तिथे. जवळ चार पाच गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती, आणखी सात आठ गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहेत. फक्त राजसाहेब ठाकरेंनी मला फोन केला, रामदासजी थांबू आता, बस झालं, आपलाच आहे तो, म्हणून मी थांबवलं. वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये एक एकोणीसला राष्ट्रवादीसोबत उघडपणे प्रचार केला. कुठलीही मनसेची आणि राष्ट्रवादी युती नसताना युती नसताना मागच्या पाच सहा वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं, कुठल्या ते क्लिप काढणं, मग ते पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दाखवणं, मग ते अनिल परबला सोबत घेणं. आता अनिल परबची आणि राज ठाकरेची तर युती नाही ना, नाही ना. मग तरी देखील संजय कदम, अनिल परब, वैभव खेडेकर हे अनेक वेळेला एकत्र दिसतात आपल्याला. उद्देश फक्त एवढाच की रामदास कदमांना त्यांच्या मुलाला खेडमधून संपवलं. माझ्या मुलावर जर उठला असेल तर तुला मी सोडेन का? मनसे म्हणून नाही, कारण राज ठाकरेने वैभव खेडेकरला घेऊन जाणार रामदास कदमच आहे. मीच त्याला जिल्हा म्हणून केला होता. आणि म्हणून सगळी प्रकरण आपण तपासून घ्या, सगळी मी आणले तिथं. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेना सांगितलं होतं की वैभव खेडेकरला अपात्र करायचं नाही नाही. मग हा वैभव खेडेकर आहे उद्धव ठाकरेंचा आहे, राज ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे, आहे कोणाचा नेमका, आहे कोणाचा नेमका? आणि म्हणून काल त्यांनी स्टेटमेंट दिली की मी मनसेचा आहे म्हणून माझ्यावर तुम्हाला अपात्र केला नाही, चूक आहे. शेवटी मी हायकोर्ट, आमचा सरकार असताना मी हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टातनं शासनाला मी ऑर्डर आणली याच्यावर कारवाई करा म्हणून, आणि मग त्याला अपात्र केला मी. तर आपण समजून घ्या, मी मनसे विरोध अजिबात नाही, मनसेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अजिबात नाही. यानं मग ते बोर्ड लावायचे सुरत, गुवाहाटी, गोवा, काय वस्तू होती, याने बनियन छापायचे, त्याच्यावरती माझ्या बाबतीमध्ये काय कॉमेंट छापायच्या, हे सातत्याने केलंय. कसं आहे, रामदास कदमवरती बोललो, एखादा व्यक्ती बोलली की त्याला प्रसिद्धी मिळते, आणि मग आयती प्रसिद्धी घेण्यासाठी माझ्या विरोधामध्ये फक्त पत्रकार परिषद घ्यायच्या आणि प्रसिद्धी मिळवायची, हा एक कलमी कार्यक्रम मागच्या अनेक वर्षापासून चालत आहे. अजून सुद्धा राज साहेबांसाठी मी थांबलोय, नंतर आणखी सात आठ गुन्हे ते दाखल होतील आणि या तडीपार होईल इथून. जे खेडमधला आतापर्यंतच्या इतिहासामधला नंबर एक भ्रष्टाचारी नगराध्यक्ष कोण असेल, मी जबाबदारीने बोलतोय, तर वैभव खेडेकर आहे. त्यांनी लुटली नगरपालिकेला अक्षरशः. आणि सगळी कागदपत्र बाहेर आहेत, सगळी आहे.
आणि तेवढ्यासाठी त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली बघा, ती मी पाहिली मुंबईला, मला आश्चर्य वाटलं. म्हणजे चौघाच्याच उलट्या बोंबा. म्हणजे राज ठाकरेंची सहानुभूती मिळवण्यासाठी, मनसैनिकांची सहानुभूती मिळवण्यासाठी माझ्यावरती बेछूट आरोप करायचे आणि मला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायचं, हे धंदे गेल्या अनेक अनेक वर्षापासून चालले तिथं वैभव खेडेकरांचं. आणि म्हणून आता युती असताना देखील तटकरेचं काम करतात की नाही देव जाणे, कारण यांचा मोरीचा धनी उद्धव ठाकरे हे नावाला फक्त मनसैनिक आहे, अनिल परब आहे, एक भवनेला बसला आहे साई शर्टचा मालक, हे यांची सगळी गँग आहे, ग्रुप आहे सगळा. आणि यांचा उद्देश फक्त एकच, रामदास कदम त्याच्या मुलाच्या विरोधात काम करणार. मी एवढा एवढं सांगतो, यांच्या शंभर पिढ्या खाली उतरल्या तर आमचं कोणी बाकी करू शकणार नाही, कारण जनता आमच्यासोबत आहे, विकास आमच्या माध्यमातून होतोय, आम्हाला कुठली काळजी नाही.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.